आज मंगळवार 23 जानेवारी 2024. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूची आई आणि त्याचे भाऊ आले आणि बाहेर उभे राहून त्यांनी निरोप पाठवून त्याला बोलावले. त्याच्याभोवती पुष्कळ लोक बसले होते. ते त्याला म्हणाले, पहा, बाहेर आपली आई आणि आपले भाऊ आपला शोध करीत आहेत. त्याने त्यास उत्तर दिले, कोण माझी आई आणि कोण माझे भाऊ? मग जे त्याच्याभोवती बसले होते त्यांच्याकडे पाहून तो म्हणाला, पहा, ही माझी आई आणि हे माझे भाऊ. जो कोणी देवाच्या इच्छेप्रमाणे वागतो तोच माझा भाऊ, तीच माझी बहीण आणि तीच माझी आई. चिंतन. प्रभू येशूने आपल्या शिष्यांना आणि त्याच्या ठाई जमलेल्या लोकांना सत्य शिकवण्याची एकही संधी सोडली नाही. जेव्हा प्रभू येशूची आई आणि नातलग त्याला भेटण्यासाठी येतात तेव्हा प्रभू येशू सांगतो, कोण माझी आई आणि कोण माझे भाऊ? येथे प्रभू येशू नातेसंबंधांच्या आणखी एका उच्च वास्तवाकडे आपले लक्ष वेधतो, ते म्हणजे परमेश्वराबरोबर आणि त्याच्या लोकांबरोबर असलेले आपले नाते. जो कोणी देवाच्या इच्छेप्रमाणे वागतो तोच माझा भाऊ, तीच माझी बहीण व तीच माझी आई. प्रभू येशू येथे दाखवून देतो की नातेसंबंध हे केवळ मांस आणि रक्त ह्यांच्याशी संबंधित नाही, तर ते परमेश्वरावर विश्वास ठेवून त्याची इच्छा पाळण्याशी संबंधित आहे. परमेश्वराने आपणास त्याची मुले म्हणून दत्तक घेतल्याने परमेश्वराने आपणास त्याची मुले म्हणून दत्तक घेतल्याने आपले सर्व नातेसंबंध बदलले आहेत. प्रभू येशू आपणास शिकवतो की परमेश्वर आपला पिता आहे आणि आपण सर्वजण त्याची लेकरे आहोत.